श्री अवधूत चिंतन dattatreya महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 10. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक विनवी जाण. कुरवपुरींचे महिमान केवी जाहले म्हणतसे. म्हणसी श्रीपाद नाही गेले आणिक सांगसी अवतार झाले. विस्तार करोनी सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी. अनंत रूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्या कारणासी अवतार झाला परियेसी. राहिला आपण गुप्तवेशी तया कुरव क्षेत्रात. पाहे पा भार्गवराम देखा अद्यापि स्थिर जीविका. अवतार जाहला आपण अनेका तयाचे निपरे निश्चयावे. सर्वांठाई वसे आपण मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती लयासी. भक्तजन तारावयासी अवतार होती ऋषिकेशी. शाप दिधला दुर्वास ऋषी कारण असे तयाचे. त्रयमूर्तीचा अवतार त्याचा कवणा कळे पार. निधान तीर्थ कुरवपूर वास तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतिले भक्तजनी लाधती श्री गुरु दर्शनी. श्री गुरु राहती जयास्थानी कामधेनू असे जाणा. श्रीपाद श्रीवल्लभ स्थान महिमा वर्णावयामी किमात्मा. अपार असे सांगता तुम्हा एखादा सांगेन दृष्टांत. तुझ सांगावया गुरुभक्ती वृथा नव्हे जाण. सर्वथान करी तो निर्वाण पाहे वास भक्तांची. दृढ भक्ती असावी मनी स्थिर गंभीरपणे असावे धीर. तोची उतरे पैल पार इह सौख्य परलोक. याची कारणे दृष्टांत तुझ सांगेन एक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नामतया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदिम मार्गे उदरभरीत. प्रतिसंवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी वाणिज्या निघाला तो उदमी. नवस केला अतिगहनी संतर्पावे ब्राह्मणांसी. उदिमा आलिया फळासी यात्रेसी येईन विशेषी. सहस्त्रवर्ण ब्राह्मणांसी इच्छा भोजन देईन म्हणे.
निश्चय करोनिया मानसी निघाला तो द्विज उदिमासी. चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद श्रीवल्लभांचे. जे जे ठाई जाता देखा अनंत संतोष पावे निका. शतगुणे जाहला लाभ अधिक परमानंदे परतला. लय लावुनी श्रीपाद चरणी यात्रेसी निघाला तत्क्षणी. करावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखती तस्कर. कपटरूप होऊनी संगती कर तेही तस्कर निघाले. 2-3 दिवसवरी तस्कर आले संगीकारी. एके दिवशी मार्गी रात्री जात होते मार्गस्थ. तस्कर म्हणती द्विजवरासी आम्ही जातो कुरवपुरासी. श्रीपाद श्रीवल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेम असे. बोलत मार्गेसी तस्करी मारिले द्विजासी. शिरछेदुनी परियेसी द्रव्य घेतले सकळिक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी. पावला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांगी. त्रिशूळ खडग येरे हाती उभा ठेला तस्करांपुढती. वधिता झाला तस्करा त्वरिती त्रिशूळे करुणी तये वेळी. समस्त तस्करांसी मारिता एक येऊनी उनविता. कृपाळुवा जगन्नाथा निरपराधी आपण असे. नेणे या ते वधितील म्हणून आपण आलो संगी होऊन. तू सर्वोत्तमा जाणसी खूण विश्वाचे मनीची वासना. ऐकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्या ते जवळी बोलाविती. हाती देऊन या विभूती प्रोक्षी म्हणती विप्रावरी. मान लावुनी तया वेळी मंत्रोणी लाविती विभूती गळा. सजीव जाहला तात्काळा ऐकवत्सा एकचित्ते. इतुके वर्तता परियेसी उदय जाहला दिनकरासी. श्रीपाद जाहले अदृश्येसी राहिला तस्कर विप्राजवळी. विप्रपुसे तस्करासी म्हणे तू का माते धरिलेसी. कवणे वधिले या मनुष्यांसी म्हणून पुसे तया वेळी. तस्कर सांगे द्विजासी जाहले अभिनव परियेसी. आला होता एक तापसी वधिले या ते त्रिशूळे. माते राखिले तुझ निमित्त धरोनी बैसविले अतिप्रीत. विभूती मंत्रोणी तू ते लावित सजीव केला तुझा देह. उभा होतो आता जवळी अदृश्य जाहला तत्काळी. न कळे कवण मुनिबळी तुझा प्राण राखिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होता जटाधारी. तू भक्त होशील निर्धारी म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. तस्करापाशील द्रव्य घेऊन गेला यात्रे कुरवपुरा.
नाना परी पूजा करी, ब्राह्मण भोजन सहस्त्रचारी. अनंत भक्ती प्रीती करी, पूजा करी श्रीपाद गुरुपादुकांची. ऐसे अनेक भक्तजन सेवा करीती श्रीपादस्थान. कुरवपूर प्रख्यात जान, अपार महिमा परियेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी, संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहे ती कुरवपुरासी, अदृश्य होऊनिया. पुढे अवतार असे होणे, म्हणून गुप्त न दिसे कवणा. अनंत रूप नारायण, परिपूर्ण असे सर्वांठाई. श्रीपाद श्रीवल्लभ मूर्ती, लौकिकी ऐक्य परमार्थी. झाला अवतार पुढे ख्याती, श्री नरसिंह सरस्वती. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर, सकळाभीष्ट साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे कुरवपूर क्षेत्रमहिमानवर्णनं नाम दशमोऽध्यायः. श्री गुरु dattatreya अर्पणमस्तु. श्री gurudev दत्त. श्रोते हो, jeevan chaitanya या आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला आणि इथला कॉन्टेंट आपल्याला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे नवनवीन कॉन्टेंट आपल्यासमोर येत राहील. धन्यवाद.